एक इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून आहे. पार्टीला उमेदवारी मागणार आहे. पार्टीने उमेदवारी दिली तर निश्चित उमेदवारी करणार. पार्टीने उमेदवारी नाही दिली तर पार्टीचं काम करत राहणार, पार्टीबरोबर राहणार आहे. पार्टी ज्या माणसाला उमेदवारी देईन, त्या व्यक्तीला उमेदवारी देईन, त्या व्यक्तीची उमेदवारी खांद्यावर घेऊन काम करण्याची तयारी करून याची पत्रकार परिषद आहे. जामखेड हे 25 वर्षापूर्वीचं वेगळं आहे आणि आजचं वेगळं आहे. 25 वर्षापूर्वी जामखेड एक सुधारित खेडं वाटत, आजचं जामखेड हे सुधारित शहर नाही, खेडं नाही, तर गुंडाचा घर वाटायला लागलं. आणि ही जी जामखेडची प्रतिमा होत चालली ती प्रतिमा आपल्याला बदलली पाहिजे. आणि फक्त एखाद्याने विचार करून ती बदलत नाही, तर त्याच्याबरोबर तुमच्यासारखे सगळे पत्रकार असले पाहिजे. पत्रकार हा आरसा आहे आणि आरशाने खरं रूप दाखवलं पाहिजे. खरं रूप दाखवलं तर आपल्याला त्याच्यात बदल करता येऊ शकतो, बदल करू शकतो. तर जामखेडचं हे बदलत चाललेलं, जामखेडला भकासाकडे नेणारं हे रूप आपल्याला बदलायचे या मुख्य हेतूने मी स्वतः माझ्या पत्नीची उमेदवारी या ठिकाणी मागितलेली आहे. खरं तर अनेक गोष्टी आहेत की त्या जामखेडमध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की हे शहर अनेक जाती धर्मांनी आणि पंथांनी वेढलेलं शहर, आणि म्हणून या शहरामध्ये सगळ्यात जास्त काय महत्त्वाचं असेल तर सामाजिक सलोखा महत्त्वाचा आहे, सामाजिक बांधिलकी महत्त्वाची, सामाजिक विवाद झाले नाही पाहिजे यासाठी प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते प्रयत्न गेल्या अनेक वर्ष आपण करतोय, परंतु कुठंतरी अधिकार असला की काम करण्याला मोठा जोम येत असतो आणि या अधिकारासाठी ही लढाई आहे. सामाजिक सलोखा राहिला पाहिजे, सुंदर जामखेड जायचं पाहिजे, स्वप्नवत जामखेड झालं पाहिजे, चांगलं जामखेड झालं पाहिजे. आणि जामखेडला MIDC नसल्यामुळं अनेक तरुण बेकार फिरताना दिसतात. या तरुणाच्या हाताला काहीतरी काम मिळालं पाहिजे. म्हणून माझा काही स्लोगन आहे की सुंदर जामखेडचं पाहिजे झालं, पण हाताला मनगटाला काम देणारं जामखेड पाहिजे. यासाठी वेगळ्या पद्धतीने काहीतरी विचार केला पाहिजे. आमचा इथला तरुण गरीब आहे, सामान्य कुटुंबातला सामान्य माणसं आहेत. सामान्य कुटुंबातल्या माणसांना आर्थिक आधार नसतो.
आणि आजच्या काळात ज्याला आर्थिक आधार आहे त्यालाच बँका कर्ज देतात, त्यालाच बँका सहाय्य करतात. मग असा आधार नसलेल्या कुटुंबाला आपल्याला रांकीला लावायचं, असल्या आधार नसलेल्या कुटुंबाच्या मुलांच्या हाताला काम द्यायचं. त्यासाठी नगरपालिका आलं तर नगरपालिकेचं स्वतंत्र बेकारांसाठीचा मॉल, त्यांना उद्योगासाठी जागा उपलब्ध करून देणं, उद्योगासाठी छोट्या छोट्या उद्योगासाठी प्रोत्साहित करून त्यांना भांडवल उपलब्ध करून देणं हा फार महत्त्वाचा उद्देश माझ्या डोळ्यासमोर आहे. या शहरामध्ये नगरपालिकेच्या बऱ्याच इस्टेट आहेत की जिथं व्यावसायिक मॉल म्हणून, दुकान मॉल म्हणून, व्यावसायिक मॉल, सगळ्या प्रकारचे व्यावसायिक तिथं मिळतील, तिथं मिळेल, इस्त्री करणारा तिथं मिळेल, कपडे धुणारा तिथं मिळेल, साध्या साध्या इलेक्ट्रिक वस्तू पाहिजे असल्या त्या मॉलमध्ये मिळतील. आणि सगळ्या छोट्या छोट्या गोरगरिबाच्या पोरांची दुकानं असली पाहिजे की ज्याच्यामुळं पोरांच्या हाताला काम मिळेल, एका जागेवर माणसाला सेवा मिळेल. ही संकल्पना माझ्या स्वतःच्या डोळ्यासमोर आहे. आणि यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने जागा उपलब्ध करून देता येते, भांडवल उपलब्ध करून देता येते. ते गेल्या 10 वर्षात आपल्याकडे झालं नाही. तसंच बरेच बचत गट शहरामध्ये आणि शहराच्या परिसरात काम करतात. या बचत गटांना एक चांगल्या प्रकारचं मार्केट उपलब्ध करून द्यायचं, तर त्यासाठी बचत गट मॉल एक उपलब्ध करणार आहे. बचत गटासाठी स्वतंत्र मॉल झाला पाहिजे. त्या बचत गट मॉलमध्ये बचत गटालाच जागा, त्या बचत गटाने त्यांचा उत्पादित माल तिथं विकायचा. एका जागेवर केंद्रित मार्केट असलं तर आपोआप ग्राहक येत राहतो आणि ग्राहकाला की बचत गटाला काम मिळू शकतं. बचत गटाचा आणखी एक महत्त्वाचा आहे, नगरपालिकेमध्ये बचत गट चालवणारा महिला आणि बाल कल्याण विभाग नाही. तो विभाग अगोदर तयार झाला पाहिजे. त्या विभागाने जर त्यांच्या मार्फत काम केलं तर कर्जाच्या टक्केवारीत सूट मिळते, कर्ज उपलब्ध होतात. या गोष्टी आमच्या जामखेड शहराला माहिती नाही, त्या गोष्टी जामखेड शहराला माहिती झाल्या पाहिजे. नगरपालिका होऊन आमच्या जामखेड त्या शेतकऱ्याचा आता असून खोळंबा आणि नसून या ठिकाणी नसून तोटा अशा पद्धतीची गोष्ट झालेली आहे. ना शेतकऱ्यांना कुठली योजना मिळते, ना शेतकऱ्यांना कुठला पॅकेज मिळू शकतं. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्या कृषी विभाग नसल्यामुळे बंद आहेत. मग रोजगार हमी असेल, शासनाच्या वेगवेगळ्या अवजारं देण्याच्या योजना असतील, शेततळी असतील, पाईपलाईन असेल, या सगळ्या योजना कृषी विभाग नगरपालिकेमध्ये नसल्यामुळं गेल्या 10 वर्षापासून शेतकरी याच्यापासून वंचित आहे. तालुक्यातली जी नगरपालिका याच्यामध्ये 7 गाव येतात आणि प्रॉपर जामखेड शहर ही कृषीप्रधान शहर आहे, शेतीवर अवलंबून असलेलं शहर आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे यासाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागणार. सुदैवाने दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्ता आहे आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट या भागाचे भूमिपुत्र प्राध्यापक राम शिंदे साहेब हे सभापती आहेत. कुठल्याही खात्याला विनंती त्यांनी केली की त्या खात्याच्या मार्फत आपल्या जामखेड शहरासाठी कोटीने निधी उपलब्ध होऊ शकतो आणि याच्या माध्यमातून या जामखेड शहराला एक वेगळा वेगळा आकार येऊ शकतो. मुख्यमंत्री असतील ते शिंदे साहेबाचे सर्व सर्व आहेत, उपमुख्यमंत्री असतील त्यांचंही जामखेडकडे लक्ष आहे. म्हणजे हा विचार करतात जामखेड जर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं असलं तरी कुणीतरी खमकं नेतृत्व असलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. नेतृत्व खमकं असणं म्हणजे काय की काहीतरी करायची धमक आपण स्वतः दाखवली पाहिजे आणि मी हे करणार आहे त्याचा चंग बांधला पाहिजे. मग अशा वेळेस जनता विरोधात गेली तरी चालेल, पुढारी विरोधात गेले तरी चालेल, समाजा विरोधात गेला तरी चालेल, पण मला हे माझं ध्येय गाठायचे. काम झाल्यानंतर लोकांना ते चांगलं वाटत असतं, होण्यापूर्वी कदाचित लोकांना आवडत नाही. आता जामखेड शहरामध्ये मलविसर्जनाची पाईपलाईन सुरू होती, म्हणजे गटार, अंडरग्राऊंड गटार सुरू होती आणि पाणी पुरवठ्याची पाईपलाईन. जामखेड शहरातला एकही रस्ता आता राहणार नाही, सगळे रस्ते उकारले जाणार आहेत. कुठलाच रस्ता राहणार नाही, कुठला वार्डातला रस्ता राहणार नाही, हे सगळे उकारले जाणार आहे. आपल्याला पुन्हा नवीन जामखेड उभा करायचे रस्त्याच्या बाबतीत. हे करत असताना जर सत्ता असेल तर सत्ताधाऱ्याला त्यांना मदत देण्याचा इंटरेस्ट असतो. सत्तेतला माणूस पदावर नसेल तर सत्ताधाऱ्याला काही इंटरेस्ट नसतो त्याच्यात तुम्हाला फार मदत करणे. म्हणून कुणीही असला तरी या ठिकाणी जामखेडकरांनी भारतीय जनता पार्टीच्या माणसाच्या हातात सत्ता दिली तर 4 वर्ष आता महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि किती वर्ष आहे ते सांगता येत नाही, कारण देशामध्ये विरोधी पक्ष एवढा प्रबळ राहिलेला नाही. म्हणून केंद्रात ही सत्ता आणि महाराष्ट्रात ही सत्ता राहील या हेतूने आपल्याला सगळ्याला काम करत राहिलं पाहिजे आणि काम करत असताना लोकाभिमुख काम झालं पाहिजे. म्हणून आता मी सांगितलं की रस्ते उकारणार तर रस्त्यासाठी विशेष निधी सरकार देऊ शकतं. सरकारमध्ये आपले सभापती आहेत, सरकार आपले जर जामखेडच्या रस्त्यासाठी विशेष निधी या पाणी पुरवठा आणि मलविसर्जनाची व्यवस्था झाल्यानंतर मागितला तर हजारो कोटी येऊ शकतो की ज्याने परत जामखेडचा चेहरा मोहरा बदलून एक सुंदर चकचकीत जामखेड होऊ शकतो. फक्त ते करण्याचं ध्येय असलं पाहिजे आणि ते करण्याचा पाठपुरावा तुम्ही आम्ही केला पाहिजे. आजची पत्रकार परिषद मी फक्त एवढ्यासाठी घेतली की बाबा मी एक इच्छुक उमेदवार आहे, सगळ्याला कळलं पाहिजे की हे एक इच्छुक उमेदवार. बऱ्याच जणांना वाटतं यांची इच्छा नाही, हे नाही, ते नाही किंवा मागत नाही. आपण एक आता इलेक्शन प्रत्यक्ष लागले, मी एक इच्छुक उमेदवाराचा पती म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे येतो. माझी बायको उमेदवार असेल, माझी बायको डबल ग्रॅज्युएट आहे, नंतर पोस्ट ग्रॅज्युएट आहे, सुशिक्षित आहे, काही दिवस शिक्षक म्हणून तिने काम केलेलं आहे आणि माझ्याबरोबर काम करत असताना तिला बऱ्याचशा कामाचा अनुभव आहे. तिचीही काम करण्याची ताकद आणि क्षमता आहे. त्यामुळं तिला पुढं करून एक चांगल्या प्रकारचं जामखेड आपण तयार करू असं मला स्वतःला वाटतं. अनेक बाबती या ठिकाणी माझ्या डोळ्यासमोर असताना व्यापारी उद्योजक खरं तर आता शहरामध्ये व्यापारी व्यापार करताना घाबरताना दिसत आहेत, व्यापारी स्थलांतर करण्याच्या भूमिकेत ना आपल्याला दिसतोय आणि म्हणून व्यापारी ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कसे राहतील, त्यांना चांगलं पाठबळ कसं मिळेल हा माझा प्रयत्न असणार आहे. शिक्षण संकुलाच्या बाबतीत या ठिकाणी आपलं शिक्षण संकुल कमी पडत आहेत, म्हणून शिक्षण संकुल जे देतील त्यांना प्रेरणा आणि सहकार्य नगरपालिकेच्या माध्यमातून करता येतं. ते सहकार्य आणि प्रेरणा आपण करत राहू म्हणजे जामखेडला शैक्षणिक विकास होईल. शैक्षणिकदृष्ट्या एवढा मध्यवर्ती ठिकाणी असणारं जामखेड फार महाग आहे आणि म्हणून त्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला काय प्रोत्साहित करता येतं का? मुलींचं वसतिगृह आपल्या इथं आहे, ऊसतोडणी कामगाराच्या मुलामुलीचं वसतिगृह या ठिकाणी आहे. आणखी एखादं शास्त्राचं वेगळं वसतिगृह आणून मुलांची राहण्याची व्यवस्था करता येते का? खरं तर एक छोटंसं आपल्याकडं मेडिकल कॉलेज होतं मोऱ्यांचं, तर त्याच्या माध्यमातून जामखेड शहराला अनेक लोकांना रोजगार मिळत होता, अनेक लोकांचे व्यवसाय चालत होते. तर मेडिकल कॉलेज जर थोडं बंद पडलं तर जवळजवळ 100-200 लोकांचा रोजगार बुडाला, 100-200 व्यवसाय बंद पडलेले आहे. म्हणजे शैक्षणिक विकास जर झाला तो आपोआप सामाजिक विकास होतो, व्यापारी विकास होतो, सांस्कृतिक विकास होतो आणि त्यासाठी आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या योजना आपण या ठिकाणी करणार आहे.
जामखेड शहराला शांतता पाहिजे, धार्मिक असेल, सामाजिक असेल, आणि म्हणून काहीतरी इथं अधिष्ठान असलं पाहिजे. खरं तर तुम्ही सर्व पत्रकार आहेत, या शहराला दोन दैवत फार मोठे आहेत, पण आपण सगळे विसरतो. माझ्या लहानपणी इमासवाली बाबाचा दर्गा आहे, त्याची यात्रा 10,000 लोक घेऊन होत होती. ते आता बंद पडलेली दिसते. ते हिंदू लोक करत होते. आता हिंदू मुस्लिम एकता दिसेना. किंवा या ठिकाणी आमच्या लहानपणी मोठे संत होऊन गेले, शांतीनाथ महाराज म्हणून ते होते. त्यांची संजीवन समाधी माझ्या डोळ्यांनी मी पाहिलेली, त्या समाधी घेत असताना मी पाहिलेली. या दोन गोष्टी या शहराचा वैभव होतं, पण ते माणसं विसरून गेले. आता शहरातल्या बऱ्याचशा लोकांना, मूळच्या इथल्या लोकांना सोडून शांतीनाथ महाराज माहिती नाही, इमासवाली बाबा माहिती नाही. या दोन ज्या गोष्टी आहेत त्या सांस्कृतिक वारसा जर आपण मोठा केला तर आपल्या शेजारचा, आपला मतदारसंघाचा भाग असलेला कर्जत गोदड महाराजाच्या नावाखाली एक येत आहे. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन सगळे एकत्र येतात त्या यात्रेला. हो. आणि गोदड महाराजाची यात्रा त्या ठिकाणी शांततेत होती आणि म्हणून ते गाव एक शांतताप्रिय गाव आपल्याला वाटतं, सांस्कृतिक गाव वाटतं. तसं जामखेड झालं पाहिजे. जामखेडला शांतीनाथ महाराजाचा वावर झालेला आहे, या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यांची संजीवन समाधी या ठिकाणी आणि हिमास्वाली बाबांची यात्रा या गावाने केली. हिमास्वाली बाबा या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यांची तिथं जे आहे ती समाधी आहे त्या ठिकाणी, तेही संजीवन समाधी असल्यासारखी. आणि या दोन्ही महात्म्याला घेऊन आणि धार्मिक वारसा त्याला दिला तर हे शहर जे बकाल होताना दिसताना ते अध्यात्माकडे झुकलेलं दिसतं आणि ते आपण डोक्यात घेतलं पाहिजे. माणसं ज्या बाजूने विकास आणि विचार करतात त्या बाजूने आपण झुकत झुकत गेलं पाहिजे. धार्मिक जोड असली पाहिजे, विकासाची जोड असली पाहिजे. या दोन्ही गोष्टीचा विचार करून आपल्याला या शहराला कायापालट करता येणार. हे एक शहर आणखी सांगतो की मध्यवर्ती शहर आहे आपलं, रात्रंदिवस चालू असलेलं शहर म्हणून जामखेडकडे पाहिलं. त्या माध्यमातून शहर चांगल्या पद्धतीने विकसित केलं जातं आणि ते करण्याचा आपण प्रयत्न करण्यासाठी आपण पक्षाबरोबर राहून या शहरामध्ये उमेदवारी तर मागितली पाहिजे. शेवटी पक्षाचा निर्णय, पक्ष ज्याला देईल त्याला देईल, पण एक काही ध्येय धोरणं ठेवून आपण जनतेसमोर जायचे, लोकांसमोर जायचे आणि लोकांना या ठिकाणी कसं सहकार्य करता येईल बघता येईल. आपण साधे काही शहर आहेत, अकलूजसारखं शहर अगदी आपल्या जामखेडच्या शेजारचं कर्जत आपल्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने डेव्हलप झालेलं दिसतं. करमाळा शहर आपल्यापेक्षा वेगळं डेव्हलप झालं.
जामखेड का होत नाही? तर गेल्या 10 वर्षात जामखेडमध्ये पाहिजे तेवढा विकास करता आला नाही. 5 वर्ष नगरपालिकेच्या उलटापालटीत गेले आणि 5 वर्ष त्रासाचा कधी झाला. आणि म्हणून जामखेड शहर आहे त्या आजही गावात फिरता तर लोक म्हणतात ग्रामपंचायत बरी. ही परिस्थिती जामखेडची डोळ्याला. आम्ही सिनियर पुढारी म्हणून आम्हाला लोक म्हणतात काय तुम्ही केलं, तुमच्यापेक्षा ग्रामपंचायत कार बरा होता, अशी म्हणायची वेळ लोकांवर आलेली. आणि म्हणून काहीतरी आता करून दाखवायचं, केलं पाहिजे, करत राहिलं पाहिजे. यासाठी आपल्याला आता काही शहर विकसित करायचं असलं काय करायचं, स्वतःच्या खिशातल्या पैशाने काही होत नसतं. निवडणुकीवर तर लोक खिशातले पैसे घालू शकतात, डागडुजी करू शकतात, पण याला शासनाचीच मदत पाहिजे, शासनाचंच सहकार्य पाहिजे. त्याच्याशिवाय माणूस आपला शहर मोठं करू शकत नाही. मी कडप्पा शहर, हडप्पा झालं, कडप्पा शहर आहे ते बघून आलो. नंतर कोठा शहर आहे ते बघून आलो. कडप्पा शहर तर बघायला 500 रुपये फी घेतात. ते चालली नगरपालिका आम्हाला तुमचं शहर बघायचं म्हणलं 500 रुपये भरा म्हणजे, आणि मग नगरपालिका लागते. आणि मग एक छोटं जामखेड तालुका एवढं शहर एवढं व्यवस्था करू शकते की पूर्ण शहरात कॅमेरे, पूर्ण शहरात. आणि समजा हे वैभव हॉटेल, ह्या वैभव हॉटेलच्या दारात 4 कागद पडले असले तर ते नगरपालिकेत नसतात. नगरपालिकेत त्यांचा माणूस आणि ते कागद उचलते, पण लगेच वैभव हॉटेलला 500 रुपये दंड करते, लगेच करते दंड. आणि तो दंड दिल्याशिवाय तुमचं पाणी नाही, तुमची लाईट नाही. म्हणजे अशा पद्धतीने कारवाई करते. त्यामुळे एवढं सुंदर शहर आहे की आम्ही म्हणलं याच त्या कडेला पूर्ण शहरात फिरताना एखादा कागद तरी सापडतो का बघू, कुठंच सापडणार नाही, इतकं स्वच्छ आहे. आपलं का होऊ शकत नाही? आपलाच भाग आहे, आपल्यापासून जवळ आहे इथं, आपलं का होऊ शकत नाही? तर आपली मानसिकता नाही, आपलं काम करण्याची धमक नाही. आणि म्हणून काहीतरी विचार करून आपण काम केलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. या हेतूने या ठिकाणी उमेदवारी करतोय. आजचा विषय फक्त उमेदवारी पुरता होता. बऱ्याच वेळेस आमदारांच्या कार्यकर्त्यांनी रस्ता अडवला आणि मग काम करणाऱ्याला उत्साह एवढा नाही की रस्ता केला पाहिजे खरं. आणि त्यांनी काय म्हणायचं, ही पहिली बिल्डिंग पाडा मग रस्ता करा. म्हणजे कुठंतरी अडवायचं काम करायचं आणि थांबवायचं. रस्ता जर होत होत गेला तर बिल्डिंग आतापर्यंत पडून गेली असती. कोर्ट मॅटर असलेली एखादी बिल्डिंग आहे त्या अगोदर पाडता येत नाही. कोर्ट मॅटर किती दिवस चालेल हे सांगता येत नाही. तोपर्यंत उरलेल्या जागेत रस्ता करू दिला असता. त्यांना संरक्षण नाही, त्यांना अडवलं जाते, म्हणून रस्ता झालेला नाही असं माझं मत आहे. तुम्हाला खमकं नेतृत्व पाहिजे. मी जर जामखेडचा नगर अध्यक्ष झालो तर पहिल्या आठवड्यात तो रस्ता पूर्ण करू, पहिल्या आठवड्यात.
करून घेऊ शकतो, स्वतः तिथं उभा राहून करून शकतो. त्याला काय लागतं करायला? त्या कॉन्ट्रॅक्टरची करण्याची मानसिकता असली पाहिजे. त्याची मानसिकता असेल तर अजूनही तो करू शकतो. तर दोन्ही बाबी अशात की व्यापारी नाराज होत आहेत, पण नाराज झाले तरी समाज व्यवस्था म्हणून, गावाची व्यवस्था म्हणून हे करणं गरजेचं आहे, ते केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी प्रयत्न करू.